ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी त्या कंपन्यांपैकी कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती अयोग्य आहे व कोणती उत्तम आहे हा निष्कर्ष काढणे गरजेचे असते. परंतु हा निष्कर्ष काढण्यासाठी त्या कंपनीचा प्रॉपर अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु आपल्या सर्वच बंधू भगिनींना अभ्यास करण्यासाठी वेळ मिळेलच असे नाही. ही गरज ओळखूनच मी आपल्या चॅनलवर आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांच्या अभ्यासाचे क्रमशः 6 मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असे निष्कर्ष असणारे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर ते व्हिडिओमध्येच मी ते व्हिडिओ करत असतानाच मी एक आवाहन करत असतो की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवेन. त्यानुसार एका बंधूंनी म्हणजेच मी नेस्ले कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. त्याच्यात आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा. त्यानुसार एका बंधूंनी विप्रो ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण विप्रो ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तर विप्रो ह्या कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पहा ही विनंती. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे विप्रो व विप्रो ही company IT services and consultancy ह्या सेक्टरमधील आहे. तर मित्रांनो, विप्रो ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत TCS, Infosys, HCL Tech. ह्या तिन्ही कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ आपण बनवले आहेत, ते सुद्धा संपूर्ण पहा ही विनंती. तसेच LTI Mindtree, Tech Mahindra, Persistent, पर्सिस्टंटचा सुद्धा आपण बनवलेला आहे व्हिडिओ. तसेच Oracle Finserv, Coforge limited, Hexaware take. मित्रांनो, विप्रो कंपनीसारखेच काम करणारे ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा तुम्हाला आपल्या शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 18 ऑगस्ट 2025 आणि आज विप्रो ह्या कंपनीच्या शेअरचा भाव म्हणजेच किंमत आज होती 245 रुपये 21 पैसे. ह्या किमतीला तो शेअर आज क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. 52 वीक हाय, 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा शेअर्स 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त त्याची किंमत किती झालेली, तो म्हणजे 52 वीक हाय व 13 महिन्यात कमीत कमी किंमत किती झालेली, तो म्हणजे 52 वीक लो. तर विप्रो ह्या कंपनीचा 52 वीक हाय आहे 324 रुपये व 52 वीक लो आहे 228 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास विप्रो ह्या कंपनीचा एक शेअर्स 228 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास विप्रो ह्या कंपनीचा एक शेअर्स 415 रुपयाला मिळत होता. परंतु त्याचा 5 वर्षातील लो प्राईस जर बघितली तर ती 284 रुपये होती. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास विप्रो ह्या कंपनीचा एक शेअर्स 153 रुपयाला मिळत होता. तर मित्रांनो, आपण आता विप्रोच्या कंपनीच्या शेअरचे किमती बघितल्या. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात जे शेअर्स आहेत सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता जर करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, त्या त्या किमतीला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर विप्रो ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 2,57,058 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनी त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला, म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, विप्रो ह्या कंपनीला 2025 साली 13,192 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 11,135 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 11,372 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 12,237 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 10,855 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. थोडक्यात काय, त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, विप्रो ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा विप्रो ह्या कंपनीत 72.66% आहे. पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे विदेशी गुंतवणूकदार संस्था, तर त्यांचा हिस्सा 10.91% आहे. पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था. यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये मोठमोठ्या आपल्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा विप्रोमध्ये 7.77% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण विप्रो ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, विप्रो ह्या कंपनीला 2021 साली 10,855 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 13,192 करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच विप्रो ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 228 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 284 रुपयाला मिळत होता, म्हणजेच 5 वर्षाचा लो प्राईस जर बघितली तर तो 228 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 153 रुपयाला मिळत होता. तोच विप्रो कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 245 रुपये 21 पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर विप्रो कंपनीत 2 वर्षापूर्वी 228, 5 वर्षापूर्वी 284, 10 वर्षापूर्वी 153 रुपये गुंतवले असते तर ते जे आज करंट व्हॅल्यूला 245 रुपये झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय, तर विप्रो ह्या कंपनीत 153 रुपये 10 वर्षापूर्वी गुंतवले असते तर ते जे आत्ता 245 रुपये झालेले आहेत. पण मित्रांनो, तर बघा, विप्रो ह्या कंपनीला सतत नेट प्रॉफिट होत आहे, परंतु त्या नेट प्रॉफिटमध्ये वाढ जास्त नाही आहे. म्हणजेच काय, तर 2023 साली 11,372 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तो नेट प्रॉफिट 2024 साली 11,135 म्हणजे कमी झालेला आहे. तसेच 2025 साली 13,192 म्हणजेच 13,192 करोड म्हणजे वाढलेला आहे. परंतु 2022 ते 2024 पर्यंत त्याचा नेट प्रॉफिट एकदम कमी वाढलेला आहे किंवा मागच्या वर्षीपेक्षा कमी झालेला आहे. त्यामुळेच हा शेअर्स 2 वर्षापूर्वी म्हणजे 5 वर्षापूर्वी त्याने हाय किंमत होती त्याच्यापासून तो आत्ता खाली आहे. म्हणजेच काय, तर एक नेट प्रॉफिटमध्ये सातत्य नाही आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो, तर विप्रो ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक प्रमोटर म्हणजे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, त्यांचा हिस्सा 72.66% म्हणजे उत्तम आहे. लक्षात घ्या, कोणत्या उत्तम कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते, तर विप्रो कंपनी ते 72.66% म्हणजे उत्तम आहे. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की विप्रो ह्या कंपनी मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये आहे, परंतु त्या नेट प्रॉफिटमध्ये म्हणावे अशी वाढ नाही आहे, म्हणजे सातत्य नाही आहे. त्यामुळेच नेट प्रॉफिटनुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. तसेच प्रमोटर होल्डिंग उत्तम आहे, परंतु नेट प्रॉफिटमध्ये सतत वाढ नाही आहे, त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे. वार्षिक विश्लेषणानुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, विप्रो ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी विप्रो ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आता आपण जे कंपन्यांच्या अभ्यासाचे आणि त्यातून निघालेले निष्कर्षाचे व्हिडिओ बनवत आहोत ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे सदर चालू करणार आहोत. तरी त्यासाठी आपले सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.